हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज शेवयाचा उपमा करणार आहे, तिखट शेवया बनवणार आहे. हे बघा, वाटीभर शेवया आहे आणि 2 व्यक्तीसाठी नाश्त्यासाठी बनवणार आहे. आता याला छान आपण 1 चमच तेल टाकलं आहे. आता याला भाजून घेऊ आपण, छान भाजायचं आहे. आणि तेलाऐवजी तुम्ही तूप पण ॲड करू शकता, पण मी तेल ॲड केलं, तेलातही छान होते. भाजून घ्यायचं याला छान ब्राऊन कलर होईपर्यंत. हे बघा, 1 ते 2 मिनिट झाले आहे, मी भाजतच आहे. शेवया आपल्या कलर आलेला आहे बऱ्यापैकी, पण आणखी थोडं येऊ द्यायचा. शेवया चांगल्या भाजल्या पाहिजे. हे बघा, छान भाजल्या, छान सेंट सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि काढून घेऊ हे. आता याच कढईमध्ये मी तेल ॲड केलं आणि आता आपण याच्यात शेंगदाणे भाजून घेऊ. असं छान तडतडले पाहिजे. हे बघा, आपले शेंगदाणे छान तडतडले आणि भाजले पण. आता हे काढून घेऊ आपण एका प्लेटमध्ये. याच तेलमध्ये आता आपण मोहरी ॲड करू. तडतडू द्यायचं आहे मोहरी. आता यामध्ये अर्धा चमच जिरं. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा ॲड करू. कांद्याला पण छान भाजू द्यायचा आहे. आता कांदा आपला कलर चेंज झाला आहे कांद्याचा. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू आणि 2 ते 3 अशा लांब चिरलेल्या मिरच्या ॲड करू. यामध्ये टोमॅटो बारीक चिरलेला, आणि आता हे बारीक चिरलेलं स्वच्छ धुवून गाजर आहे. वटाणे असले तर तुम्ही वटाणे पण ॲड करू शकता, माझ्याकडे नाही आहे. यामध्ये थोडं अद्रक आणि लसण आहे, हे पण पकू द्यायचं याच्यामध्ये, छान टेस्ट वाटते याच्याने. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे जास्त, मीडियम. छान मिक्स करायचं. आणि या शेवया एवढं आपण मीठ ॲड करू, कारण टोमॅटो छान मिठाने सॉफ्ट होऊन जाते चवीनुसार. छान मिक्स करायचं आहे. झाला आहे आपला टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये लाल तिखट आणि हळद ॲड करायची आहे, कारण आपण मिरची पण घेतली आहे. तिखट आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. यामध्ये आपण मॅगी मसाला ॲड करणार आहोत. तुम्ही गरम मसाला कोणताही यूज करू शकता. छान आता याला मिक्स करायचं. ठीक आहे, छान आपलं हे पकलेलं आहे. आता यामध्ये आपण शेवया ॲड करू. मिक्स करायचं आता. तसं तुम्ही शेवया वाफेमध्ये उकडून पण घेऊ शकता, ते पण पद्धत आहे. मी आता अशीच करत आहे. आता यामध्ये आपण छान पाणी ॲड करू. आता या वाटीभर शेवया घेतल्या आहे, तर आता डबल पाणी ॲड करू आपण. बघा, 2 वाट्या पाणी ॲड करायचं आहे आणि आता याला छान शिजू द्यायचं. आपण झाकण ठेवू, छान मोकळ्या होते मग. 1 मिनिट झालेला आहे, बघू आपण. थंड झाल्यानंतर आणखी छान मोकळ्या होते. ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्हिडिओ बघत चला. बघा छान अशा सुंदर झाल्या आपल्या तिखट शेवई. आता मी गॅस बंद करते.